चल बाय.
मॅडम, याच्यामध्ये तुम्ही फक्त नो डायलिसिस दिलं, ICU त्यांनी पण हे केलं ना, ॲडवाईस केला होता ICU, तसं तुम्ही उल्लेखच केला नाही.
मेन डायलिसिस लागणार.
पण ICU main आहे की नाही आहे?
ICU bed पण नाही आहे.
मग तसं त्यात उल्लेख करायला सांगा, पण तो लेटर मला साईन करून द्या.
हो ना. आणि ते चॅरिटीला फोन लावा बरं.
आणि ते आणि स्टॅम्प करून द्या त्याच्यावरती.
त्यांना म्हणा काय हे सांगितलं तर बेड आम्ही पेशंटला कधीच लिहून देत नाही डायलिसिस बेड नाही, हे नाही.
आणि स्टॅम्पिंग करून द्या.
स्टॅम्पिंग नाही आहे सर, कशाला पण आम्ही स्टॅम्पिंग.
मग मॅडम, हे तुम्ही मग उद्या म्हणताल की मी नाही केलेली सही आहे, मी काय करायचं?
माझी साई नाही धरा.
उद्या तुम्ही मला तुम्हीच बनवून आणलं हे.
एक तर आम्ही देत नाही, तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या, नाहीतर नका घेऊ.
हा, तसं सांगा घ्यायचं असेल त्यामुळे मला काय नाही, मी रेकॉर्डिंग करतो, मी रेकॉर्डिंग प्रॉब्लेम नाही मला.
हो हो, करा करा, मी सांगणार आहे. आम्ही तुम्हाला उत्तर आम्ही सांगतो तर तुम्ही वेळ घालवताय.
हा, मी तुम्हाला सांगतो, रेकॉर्डिंग केले, मी तुम्हाला हे करून सांगितलेलं.
रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग तर अलाउडच नाही.
तुम्ही नाही दिलं तरी हरकत नाही मला. अलाउड नाही बाय तुम्ही उद्या म्हणताल हे मी नाही केली सही.
सगळे कॅम्प नाही. सिक्युरिटीला पण बोलव, रेकॉर्डिंग अलाउड नाही.
सही सही मी मानव हक्काच्या अंतर्गत मला सुद्धा दाखल करायची तक्रार.
नाही, तुम्हाला अधिकारच नाहीये सर.
मला माझा मानव हक्क हे होतो, हक्क भंग होतोय, त्या संदर्भात मला तक्रार करायची म्हणून मी व्हिडिओ केलेला आहे.
नाही, नाही. हॉस्पिटलमध्ये नाही, अलाउड नाहीये तुम्हाला रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग अलाउड नाही.
त्यासाठी व्हिडिओ केलेला आहे मी.
तुम्ही पर्सनल रेकॉर्डिंग हॉस्पिटलमध्ये करू शकत नाही.
त्यासाठी मी केलेलं आहे. पर्सनल नाहीये, माझा हक्क असताना मला इथं मला मिळत नाहीये. तुमची रेकॉर्ड, तुम्ही अधिकारी आहात, त्या अधिकाराची रेकॉर्डिंग करतो मी.
माझी परमिशन आहे का?
अधिकाराची नाही नाही नाही, तुम्ही माझ्या प्रॉपर्टी हात लावू शकत नाही तुम्ही. माझ्या ह्याच्या हात नाही लावू शकत तुम्ही.
कोण हात नाही लावू शकत?
माझ्या प्रॉपर्टी तुम्ही कशी हात लावू शकता?
व्हिडिओ कॉल करायचा आहे.
नाही नाही नाही, असं.